जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. सर्व आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत एक विशिष्ट माहिती. विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण यशश्री कोचिंग क्लासेस कळमनुरीच्या माध्यमातून दरवर्षी शालेय स्पर्धा परीक्षेचं यशश्री प्रज्ञाशोध परीक्षेचं आयोजन करत असतो आणि यावर्षी त्याच अनुषंगाने आपण या ठिकाणी तुम्ही बघत आहात की दोन गटामध्ये ही परीक्षा आयोजित केलेली आहे. जे विद्यार्थी इयत्ता तिसरी आणि चौथीमध्ये शिकत आहेत यांचा एक पहिला गट आपण या ठिकाणी तयार केलेला आहे, जे की बघा इयत्ता तिसरी आणि चौथीमध्ये आपण त्या ठिकाणी प्रथम पारितोषिक एक हजार, द्वितीय पारितोषिक सातशे रुपये, तृतीय पारितोषिक या ठिकाणी पाचशे रुपये, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र. त्यासोबतच दुसरा जो गट आहे इयत्ता सहावी आणि सातवीच्या गटामध्ये या पद्धतीचे हे बक्षीस आयोजित केलेले आहे आणि प्रत्येक सहभागी शाळेतील किंवा क्लासेसमधील विद्यार्थी प्रथम येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला प्रोत्साहनपर ट्रॉफी, सन्मानचिन्ह, त्यासोबत प्रशस्तीपत्र सुद्धा दिले जाणार आहे. सहभागी झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन त्यांचाही गुणगौरव या ठिकाणी केला जाणार आहे. तर आपल्या शाळेतील जे काही आदरणीय शिक्षक असतील त्यांनी आपल्या शाळेतील विविध क्लासेसमधील त्यासोबतच जागरूक पालक आणि विद्यार्थी यांनी जास्तीत जास्त या परीक्षेमध्ये सहभाग नोंदवायचा आहे. इयत्ता तिसरी आणि चौथीचा प्रथम गट, इयत्ता सहावी आणि सातवी यांचा दुसरा गट. आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना या परीक्षेमध्ये नोंदणी करायची आहे त्यांनी जो आमचा nine one three zero one six nine one three zero one six triple eight one हा जो मोबाईल नंबर आहे या मोबाईल नंबरवर तुमचं नाव, वर्ग, शाळेचं नाव या ठिकाणी आमच्या व्हॉट्सअप नंबरला कळवा. या ठिकाणी आमची आम्ही तुमची त्या ठिकाणी नोंद करून घेतल्या जाणार आहे. परीक्षेचं स्वरूप असं आहे मुलांनो, पहिल्या गटासाठी या ठिकाणी अशा परीक्षेचं स्वरूप आहे. पहिला आणि दुसरा दोन्ही गटासाठी परीक्षेचं स्वरूप शालेय स्पर्धा परीक्षा आहे त्या आधारावर मराठी दहा प्रश्न, गणिताचे दहा प्रश्न, इंग्रजी दहा प्रश्न, बुद्धिमत्ता दहा प्रश्न आणि छत्रपती शिवाजी महाराज इयत्ता चौथीचं जे पुस्तक आहे त्यावर आधारित दहा प्रश्नाचा समावेश त्या ठिकाणी केला आहे. पहिल्या गटासाठी वेगळी प्रश्नपत्रिका असेल, दुसऱ्या गटासाठी वेगळी प्रश्नपत्रिका असेल. तर अशा पद्धतीने या ठिकाणी माहिती आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त या परीक्षेमध्ये सहभाग नोंदवायचा आहे. परीक्षा ही एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा ते साडेबारा या ठिकाणी होणार आहे. परीक्षेचा निकाल हा लगेच जाहीर केला जाणार आहे आणि बक्षिसाचं वितरण हे मान्यवरांच्या हस्ते त्या ठिकाणी लगेच तुम्हाला एका तासामध्ये त्या ठिकाणी मिळणार आहे. तर सर्वांनी एकदा <clears throat> या ठिकाणी या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवायचा आहे. धन्यवाद.